कथा मेहनतीचा मार्ग आणि एक धडा. स्नेहा एक अठ्ठावीस वर्षांची उत्साही आणि मेहनती तरुणी तिच्या पती अमितसोबत एका छोट्या गावात राहत होती. अमितने गावाजवळच्या एका कारखान्याच्या शेजारी स्नेहा खानावळ नावाची खानावळ सुरू केली होती. या खानावळीतून त्यांना चांगली कमाई व्हायची, कारण जवळच्या कारखान्यात काम करणारे ऐंशी एक शंभर कामगार दररोज तिथे जेवायला यायचे. लग्नानंतर अमितने खानावळीची सर्व जबाबदारी स्नेहावर सोपवली होती. सुरुवातीला स्नेहाला या जबाबदारीचं दडपण वाटलं, पण तिने लवकरच सर्व गोष्टी शिकून घेतल्या. सकाळी लवकर उठून जेवण बनवणं, कामगारांना वेळेवर जेवण पुरवणं आणि खानावळीचं व्यवस्थापन करणं हे सगळं ती आता उत्तम रीतीने सांभाळत होती. तिच्या मेहनतीमुळे खानावळीचा नावलौकिक वाढत होता आणि त्यांचा व्यवसायही बहरत होता. पण एके दिवशी एक अशी घटना घडली जी स्नेहाच्या आयुष्यात कायमची ठसठशीत राहिली. खानावळीला जेवण पुरवताना काही कामगारांनी पैसे थकवले होते. अमितने स्नेहाला सांगितलं की जवळपास पन्नास हजार रुपये थकीत आहेत आणि ही रक्कम वसूल करणं गरजेचं आहे. स्नेहाने ठरवलं की ती स्वतः ही जबाबदारी पार पाडेल. तिने कारखान्याचा मालकाला श्री देशमुख यांना भेटण्याचा निर्णय घेतला. देशमुख एक प्रभावशाली आणि गावात मान असलेले व्यक्ती होते. स्नेहाने त्यांना थकीत रकमेबद्दल सांगितलं आणि खानावळीचं जेवण सुरू ठेवण्यासाठी भांडवलाची गरज असल्याचंही सांगितलं. देशमुखांनी तिला आश्वासन दिलं की ते थकीत रक्कम देऊन टाकतील, पण जेवण बंद होऊ नये. स्नेहानेही त्यांचं ऐकलं आणि खानावळीचं काम सुरू ठेवलं. काही दिवसांनी देशमुखांनी तिला कारखान्यात बोलावलं. तिथे त्यांनी तिला साठ हजार रुपयांचा चेक दिला आणि म्हणाले, तुमचे पन्नास हजार रुपये होते, बाकीचे पैसे ठेवा. पुढे जर थकबाकी झाली तर ती सांभाळून घ्या. स्नेहाने त्यांचे आभार मानले आणि निघायला लागली. तेवढ्यात देशमुखांनी तिला थांबवलं आणि म्हणाले, स्नेहा, एक मिनिट. तुम्ही खानावळीतून किती कमावता? स्नेहाने सांगितले की ती महिन्याला साधारण पस्तीस हजार रुपये कमावते. देशमुखांनी तिला एक ऑफर दिली. मी तुम्हाला एका भेटीसाठी दहा हजार रुपये देईन, पण त्यासाठी तुम्हाला माझ्या सांगण्याप्रमाणे एक काम करावं लागेल. स्नेहाला ही ऑफर थोडी विचित्र वाटली, पण तिने विचारलं, कोणतं काम? देशमुख म्हणाले, काही नाही, तुम्हाला फक्त काही ज्येष्ठ व्यक्तींना भेटायचं आहे, त्यांच्याशी गप्पा मारायच्या आहेत, त्यांच्या अडचणी ऐकायच्या आहेत. प्रत्येक भेटीसाठी तुम्हाला पाच हजार रुपये मिळतील. तुम्ही जितक्या भेटी घ्याल तितके पैसे मिळतील. स्नेहाला ही ऑफर ऐकून संभ्रम वाटला. ती घरी परतली आणि रात्री अमितला याबद्दल सांगायचं की नाही याचा विचार करू लागली. तिच्या मनात प्रश्नांचं काहूर माजलं होतं. तिला पैशाची गरज होती, पण हे काम नेमकं काय आहे याची स्पष्टता नव्हती. तिने अमितला काहीच सांगितलं नाही, कारण तिला वाटलं की त्याला याचा त्रास होईल. दुसऱ्या दिवशी तिने खानावळीच्या कामासाठी आणखी एका व्यक्तीला ठेवण्याचा निर्णय घेतला. तिने राधा नावाच्या एका स्थानिक महिलेला कामावर ठेवलं. आता राधा आणि स्नेहा मिळून खानावळीचं काम उत्तम रीतीने सांभाळत होत्या. स्नेहाने दोन तीन दिवस विचार केला आणि शेवटी देशमुखांना फोन करून त्यांनी सांगितलेलं काम करण्यास तयार असल्याचं सांगितलं.
देशमुखांनी तिला एक पत्ता आणि फोन नंबर पाठवला. स्नेहा त्या पत्त्यावर रिक्षाने गेली. तिथे एक मोठा आणि शांत बंगला होता. बंगल्याबाहेर एक कुत्रा बांधलेला होता. स्नेहाने फोन केला आणि एक साठ वर्षांचा गृहस्थ बाहेर आला. त्याने कुत्र्याला बाजूला बांधलं आणि स्नेहाला आत बोलावलं. स्नेहाने त्याच्याशी बोलायला सुरुवात केली. तुम्ही कसे आहात? तुम्हाला काही त्रास आहे का? तो गृहस्थ म्हणाला, माझी मुलं परदेशात आहेत. मी इथे एकटाच राहतो. मला कोणाशी बोलायला आवडतं. तुझ्याशी भेटून मला खूप बरं वाटलं. स्नेहाने त्याच्याशी गप्पा मारायला सुरुवात केली. ती त्याला त्याच्या आयुष्याबद्दल, त्याच्या अडचणींबद्दल विचारत होती. पण अचानक त्याने तिला त्याच्या खोलीत नेलं आणि दाराला कडी लावली. स्नेहाला काही कळण्यापूर्वी त्या गृहस्थाने तिच्याशी गैरप्रकार करण्याचा प्रयत्न केला. स्नेहाने खूप विरोध केला, ओरडली, धक्काबुक्की केली, पण त्या गृहस्थाने तिचं ऐकलं नाही. स्नेहा पूर्ण हादरली होती. तिला स्वतःचा बचाव करता आला नाही. त्या भयानक अनुभवाने ती पूर्ण कोलमडून गेली. शेवटी त्या गृहस्थाने तिला पैसे दिले आणि म्हणाला, टेबलवर पैसे ठेवले आहेत, घे आणि जा. स्नेहाने घाईघाईने पैसे घेतले आणि तिथून पळ काढला. तिच्या डोळ्यात अश्रू होते आणि तिच्या मनात अपराधीपणाची भावना होती. स्नेहा खानावळीत परतली आणि थेट देशमुखांना भेटायला गेली. तिने त्यांना सांगितलं, तुम्ही मला जे काम सांगितलं त्यात असं काही होईल हे सांगितलं नाही. माझ्यासोबत चुकीचं घडलं. देशमुखांनी तिला शांत करत बारा हजार रुपये देऊन म्हणाले, तू याबद्दल कोणाला सांगू नकोस, हे पैसे ठेव. पण स्नेहाने त्या पैशाला स्पर्शही नाही केला. ती म्हणाली, इथून पुढे मला असलं काही करायला सांगू नका. मी माझ्या मेहनतीने पैसे कमवेन. ती तिथून निघून गेली. घरी परतल्यावर अमितने तिला विचारलं, काय झालं? तू ठीक आहेस ना? स्नेहाने डोकं दुखत असल्याचं कारण सांगितलं आणि विषय टाळला. त्या रात्री तिला स्वतःचीच लाज वाटत होती. तिने अमितला कधीच त्या घटनेबद्दल सांगितलं नाही, पण त्या अनुभवाने तिला एक मोठा धडा शिकवला. तिने ठरवलं की ती यापुढे असं काही करणार नाही. तिने खानावळीचं काम आणखी मेहनतीने सुरू केलं. राधा आणि ती मिळून खानावळीचा विस्तार करू लागल्या. त्यांनी नवीन पदार्थ जोडले आणि लवकरच त्यांची खानावळ गावात प्रसिद्ध झाली. महिन्यांनी स्नेहाने त्या थकीत रकमेची वसुलीही केली, पण ती स्वतःच्या मेहनतीने. देशमुखांनी पुन्हा तिला असं काही सांगितलं नाही. स्नेहाने त्या अनुभवातून बरंच काही शिकली. ती आता इतर महिलांना सांगते, तुमच्या मेहनतीने मिळवलेले पैसे तुम्हाला खरं सुख देतील. पैशाच्या लोभापायी चुकीच्या मार्गाला जाऊ नका. तुमच्या कष्टातून मिळणारा एक रुपयाही तुम्हाला आत्मसन्मानाने जगायला शिकवेल. आज स्नेहा आणि अमित मिळून खानावळ चालवतात. त्यांनी आपल्या मेहनतीने एक छोटंसं घरही बांधलं आहे. स्नेहा आता त्या भयानक अनुभवाला मागे टाकून पुढे गेली आहे. तिने ठरवलं की ती कधीही पैशाच्या मागे धावणार नाही आणि आपल्या कष्टाने आणि प्रामाणिकपणे आयुष्य जगेल. संदेश: ही कथा आपल्याला शिकवते की मेहनत आणि प्रामाणिकपणा हाच खरा यशाचा मार्ग आहे. चुकीच्या मार्गाने मिळणारे पैसे कधीच सुख देत नाहीत. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि असेच नवे अनुभव ऐकण्यासाठी आमच्याशी जोडले राहा.